हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये नाम आणि नामांचे मुख्य तीन प्रकार पाहिले होते. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाम हा घटक पाहणार आहोत, परंतु त्याचे साधित जे प्रकार आहेत ते पाहणार आहोत आणि वाक्यातील नाम कसे ओळखायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओंना लाईक करा. तर आता बघा, नाम म्हणजे काय, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तरी अजून एकदा मी सांगते. नाम म्हणजे काय, तर प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणवलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना जी नावे दिलेली असतात त्यांना काय म्हणतात, तर नाम असे म्हणतात. तर नामाचे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम हे आपण मुख्य तीन प्रकार पाहिले होते. त्यांच्याविषयी विस्तारित माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. तर आज आपण पाहणार आहोत नामाचे साधित नामे हे पाहणार आहोत. तर साधित नामे म्हणजे काय, तर बघा, विशेषण, अव्यय आणि धातू यांना प्रत्यय जोडून जी नामे तयार करतात किंवा साधली जातात त्यांना काय म्हणतात, तर साधित नामे असे म्हणतात. साधित या शब्दामध्येच आहे. साधित म्हणजे साधलेली किंवा तयार केलेली, नवीन तयार केलेली जी नामे आहेत त्यांना आप त्यांचा आज विचार आपण करणार आहोत. तर पहिलं काय आहे, तर बघा, विशेषण साधित नाम म्हणजे विशेषणाचा वापर नामासारखा जेव्हा केला जातो तेव्हा ते काय झाले, विशेषण साधित नाम असे म्हणतात. म्हणजेच उदाहरणार्थ बघा, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. तर इथं बघा, इथं आंधळा, इथं आहे माणूस, हा शब्द काय झालेला आहे, अदृश्य आहे, म्हणजे दिसत नाही. इथं काय होतं, आंधळा माणूस मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, असा असं वाक्य आहे. परंतु डायरेक्ट काय आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. म्हणजे आंधळा काय आहे, हे काय आहे, मनुष्याला लागलेलं काय आहे, तर विशेषण आहे. परंतु इथं ते कशाचं काम करतं, इथं ते नामाचं काम करतं. म्हणून काय झालं, तर इथं काय झालं, विशेषणाचा उपयोग नामासारखा केलेला दिसून येतो. तसेच दुसऱ्या उदाहरणामध्ये बघा, श्रीमंतांना गर्व असतो, म्हणजे श्रीमंत माणसांना काय असतो, गर्व असतो. म्हणजेच इथं श्रीमंतांना, श्रीमंत हे काय आहे, विशेषण आहे, परंतु त्याचा नामासारखा उपयोग केलेला आहे. तसेच तिसऱ्या उदाहरणामध्ये बघा, जातीच्या सुंदरांना काहीही शोभते, म्हणजे जातीच्या सुंदर व्यक्तींना काहीही शोभते. म्हणजे सुंदरांना, सुंदर हे काय आहे? विशेषण आहे, परंतु इथं काय केलेलं आहे? त्याचा नामासारखा उपयोग केलेला आहे. तसंच चौथा उदाहरण पहा. चौथ्या उदाहरणामध्ये नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न, म्हणजेच नकट्या मुलीच्या लग्नाला सतराशे विघ्न असं आहे, परंतु इथं काय झालेलं आहे? विशेषणाला विशेषणाचा वापर नामासारखा केलेला आहे. तर मग हा झाला पहिला प्रकार, विशेषणाचा वापर नामाप्रमाणे केला जातो, त्यालाच काय म्हणतात तर विशेषण साधित नाम असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे अव्यय साधित नाम, म्हणजे शब्दयोगी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, हे जे अवयव आहे अव्यय आहेत त्यांचा वापर काय केला जातो? नामासारखा केला जातो. तेव्हा काय झालं, ते अव्यय साधित नाम असे म्हणले जाते. उदाहरणार्थ बघा, आमच्या खो खो संघाची वाहवा झाली. इथं काय आहे? वाहवा आहे, काय आहे? अव्यय आहे, परंतु काय झालेलं आहे तिथं याचं काम नामासारखं नामासारखा याचा काय झालेला आहे? उपयोग केलेला आहे. तसंच दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, मधूचे खोटे उघड पडल्यामुळे तिची छीथू झाली. मग ही पण काय झालं? छीथू सुद्धा काय आहे? एक अव्यय आहे आणि त्याचा काय झालेला आहे? नामासारखा वापर केलेला आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये बघा, त्याच्या बोलण्यात म्हणूनचा वापर जास्त असतो. म्हणजे म्हणून म्हणून या शब्दाचा काय झालेला आहे? वापर जास्त असतो असे सांगितलेले आहे. मग म्हणून हे काय आहे? अव्यय आहे. तर या म्हणूनचा वापर नाम म्हणून इथे केलेला आहे, म्हणून हे सगळे काय झाले? अव्यय साधित नामाची उदाहरणे झाली. तसेच आता बघा, तिसरा प्रकार आहे धातू साधित नाम. धातू साधित म्हणजे काय बघा, धातूला प्रत्यय जोडून नाम तयार करतात, त्या नामाला काय होतं तर धातू साधित नाम असे म्हणतात. धातू म्हणजे काय तर क्रियापदाचा मूळ शब्द, त्याला काय म्हणतो आपण? धातू असे म्हणतो. आता बघा, पोहणे हा उत्तम व्यायाम आहे. पोहणे हे काय आहे? पोहणे हे काय आहे? धातू आहे. त्याला प्रत्यय जोडून काय झालेलं आहे तर नाम तयार केलेलं आहे. तसेच हत्तीचे चालणे मंद आहे. इथं चाल हा धातू आहे आणि ह्या चाल या धातूला काय केलेलं आहे त्यांनी प्रत्यय जोडून धातू साधित नाम तयार केलेलं आहे. तसेच त्याचे बोलणे ऐकून मला रडू आले. तर रडू आले, रड हा काय आहे? धातू आहे आणि त्याला प्रत्यय लावून त्याचं काय केलेलं आहे? नाम केलेलं आहे. म्हणजे रडू हे काय इथं नामाचं कार्य करतं. तसेच ज्याला कर ना कर नाही त्याला डर कसला, तर कर आणि डर हे काय आहेत तर धातू आहेत, ते क्रियापदाचे मूळ पद आहेत. तर यांना काय झालेलं असते? प्रत्यय लावून काय केलेलं आहे? त्याचं नाम तयार केलेलं आहे. तर हे अशा प्रकारे काय झालेले आहेत? धातू साधित नामांची काही उदाहरणे आहेत.
तर मुलांनो, महत्त्वाचं लक्षात ठेवा की वाक्यातील नाम ओळखण्याची सोपी ट्रिक. आता वाक्यात नामच आहे हे कसं ओळखायचं, तर ही खूप महत्त्वाची माहिती आहे मुलांनो, लक्षपूर्वक आहे का. पहिलं काय बघा, तर वाक्याचा कर्ता व कर्म काय असते, नेहमी नामच असते. आता उदाहरणार्थ बघा, अक्षय पक्षी पकडतो. अक्षय हा काय झाला या वाक्याचा कर्ता आहे, तर तो काय आहे, नाम आहे. तसेच कर पक्षी हा सुद्धा काय आहे या वाक्याचे कर्म आहे, तर तो देखील काय आहे, नामच आहे. म्हणजे कर्ता आणि कर्म हे काय असतात, नेहमी नाम असतात. तसेच दुसरे बघा, विभक्तींचे प्रत्यय जोडलेले शब्द नामाचे कार्य करतात. म्हणजे बघा उदाहरणार्थ बघा, इथं काय नदीला पूर आला. आता नदी या शब्दाला काय झालेलं आहे, ला हा प्रत्यय जोडला आहे, विभक्तीचा प्रत्यय जोडलेला आहे. मग ज्यावेळेस असे प्रत्यय जोडलेले शब्द वाक्यामध्ये असतात ते सहसा नामच असते, नामालाच प्रत्यय जोडलेला असतो. तसेच तिसरं आहे शिव शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द नाम असतो. म्हणजे विजय झाडावर चढला. आता बघा वर हा काय झाला आहे, शब्दयोगी अव्यय आहे. तर ह्या शब्दयोगी अव्ययाच्या आधी जो शब्द आहे तर त्याला काय झालेला आहे, शब्द जो आहे तो काय आहे, नाम आहे. म्हणजे शब्दयोगी अव्ययाच्या आधी जो शब्द येतो तो सुद्धा काय असतो, नाम असतो. तसेच चौथं काय आहे बघा, मालकी दर्शवणाऱ्या शब्दानंतर नाम असते. म्हणजे बघा आता ही त्याची गाडी, ही त्याची मालकी दर्शवते, त्याच्यानंतर जो शब्द आलेला आहे म्हणजे गाडी, गाडी हा काय आहे तर नाम आहे. तसेच विष्णूचा बंगला, मग बंगला काय आहे तर नाम आहे. तर इथं विष्णूसुद्धा हे सुद्धा नाम आहे, परंतु ज्यावेळेस मालकी दाखवली जाते त्याच्यानंतर जो शब्द येतो तो काय डेफिनेटली काय असतो, नाम असतो. तसेच माझी मुलगी, मुलगी हे सुद्धा काय आहे, नाम आहे. मालकी म्हणजे ती स्वतःची आहे असं ज्यावेळेस दाखवलं जातं त्याच्यानंतर जो शब्द येतो त्याला काय म्हणतात तर नाम असे म्हणतात. समजलं मुलांनो? आता पाहू आपण नामांचे कार्य. म्हणजे काही वेळेस सामान्य नामांचा वापर विशेष नाम म्हणून केला जातो. तर केव्हा, तर ते कसं ओळखायचं, तर बघा आता उदाहरणार्थ शेजारचा तारा कालच गावी गेला. आता या वाक्यामध्ये तारा हा शब्द आहे, परंतु तारा हे काय आहे, सामान्य नाम आहे. तारा म्हणजे नक्षत्रचा समूह जो असतो त्याला किंवा तारा असे म्हणतात, परंतु इथं काय झालेलं आहे, विशेष नाम म्हणून त्याचा वापर केलेला आहे. तसेच दुसरं उदाहरण बघा, आमची बेबी सर्वांना खूप आवडते. बेबी इथं काय केलेलं आहे, विशेष नाम सांगितलेलं आहे. आमची बेबी म्हणजे एका वि विशिष्ट व्यक्तीबद्दल माहिती सांगितलेली आहे, परंतु आमची बेबी, बेबी म्हणजे आपण काय म्हणतो तर जी लहान मुलं असतात त्यांना आपण काय म्हणतो, बेबी म्हणतो. म्हणजे हे सामान्य नाम आहे, परंतु ते एका विशिष्ट व्यक्तीसाठी वापरलेले आहे, म्हणून त्याचा वापर कसा केलेला आहे तर विशेष नामासारखा केलेला आहे.
तसेच तिसऱ्या उदाहरणामध्ये बघा, माझे बहुतेक पाहुणे नगरला राहतात. नगरला, नगर म्हणजे काय तर आपण एखादं शहर म्हणजे शहर शहर असे म्हणतो. कोणतेही शहर म्हणजे काय तर नगर म्हणतो. परंतु इथं काय झालेलं आहे, या नगरचा वापर विशेष नाम म्हणून केलेला आहे. आता बघा, नगर अहमदनगर आहे, त्याचं शॉर्ट फॉर्म करून सर्वजण काय करतात, त्याला नगर असेच म्हणतात. मग इथं काय केलेलं आहे तर त्याचा विशेष नाम म्हणून काय केलेला आहे, वापर केलेला आहे. हे झालं पहिलं. तर आता दुसरं काय आहे तर विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून वापर. पहिलं झालं सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून वापर, आता दुसरं विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून वापर. तर उदाहरणार्थ बघा काय, तो अगदी कुंभकर्ण आहे. मग कुंभकर्ण काय आहे, विशेष नाम आहे, एका व्यक्तीचं नाव आहे. परंतु इथं काय केलेलं आहे, तो अगदी कुंभकर्ण आहे म्हणजे एखाद्याला उद्देशून म्हणलेला आहे, म्हणून याचा वापर कसा झालेला आहे, इथं सामान्य नाम म्हणून झालेला आहे. दुसरं, आजच्या काळात राम मिळणे खूप कठीण आहे. आता बघा इथं राम, राम हे काय आहे, विशेष नाम आहे, परंतु याचा काय केलेला आहे, सामान्य नामासारखा वापर केलेला आहे. म्हणजे कसे, आजच्या काळात राम मिळणे खूप कठीण आहे म्हणजे रामसारखा व्यक्ती किंवा रामसारखा पुरुष मिळणे खूप कठीण आहे, हे असं म्हणून सामान्य नाम म्हणून वापर केलेला आहे. तसेच आमचे वडील म्हणजे हिटलरच आहेत. आता हिटलर, हिटलर हे काय आहे, विशेष नाम आहे, एका व्यक्तीचं आहे. तर आपण काय झालं, हिटलर ही उपाधी किंवा ही पदवी आपण कुणाला दिली, वडिलांना दिली, म्हणजे त्यांची दोघांची तुलना केली. तर तर त्यावेळेस हे काय झाले आहे, सामान्य नाम म्हणून याचा वापर केला आहे. हिटलर म्हणजे आपण कडक शिस्तीचे असं म्हणतो, तर इथं सामान्य नाम म्हणून त्याचा वापर केलेला आहे. तर चौथ्या उदाहरणामध्ये पहा, आजच्या विद्यार्थ्यात सुदाम नकोत भीम हवेत. सुदाम आणि भीम हे काय आहेत तर विशेष नाम आहेत, एका व्यक्तीची नावे आहेत, परंतु इथं काय आहे त्याचा सामान्य नाम म्हणून वापर केलेला आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांमध्ये सुदाम नको आहेत म्हणजे त्यांना लेचे पिचे व असे विद्यार्थी नको आहेत, तर भीम आहेत म्हणजे क शरीराने धष्टपुष्ट अशी मुलं पाहिजेत, त्यांना सुदाम नको आहेत, अशा प्रकारे याचा सामान्य नाम म्हणून वापर केलेला आहे. तर विशेष नाम, विशेष नाम कसं, विशेष नामांचे अनेक वचन केल्यास काय होते तर सामान्य नाम होते. म्हणजे इथं उदाहरणार्थ बघा, इथं काय झालंय, आजच्या विद्यार्थ्यात सुदाम नकोत भीम हवेत, म्हणजे इथं काय झालंय, ह्या विशेष नामांचं काय केलेलं आहे त्यांनी अनेक वचन केले, अनेक वचन केलेला आहे, म्हणून हे काय झाले तर सामान्य नाम झाले. आणि विशेष नामाची उपाधी दुसऱ्याला दिल्यास ते सामान्य नाम होते. म्हणजे इथंच तो अगदी कुंभकर्ण आहे, तर आपण हे कुंभकर्णाची उपाधी कोणाला दिली, त्याला दिली आहे, म्हणून हे काय झालं तर हे विशेष नाम आहे ते सामान्य नाम झालं. लक्षात आलं मुलांना? दोनच गोष्टी लक्षात ठेवा, फक्त अनेक वचन केल्यावर विशेष नामाचे ते सामान्य नाम होते आणि एखाद्याची उपाधी दुसऱ्याला दिल्यावर विशेष नामाचा वापर सामान्य नामासारखा होतो. आता तिसरं आहे भाववाचक नामांचा विशेष नाम म्हणून वापर. आता बघा भाववाचक नाम तर विश्वास, विश्वास का आहे तर भा भाववाचक नाम आहे, परंतु इथं काय आहे विश्वास खूप लांब राहतो. विश्वास इथे एका व्यक्तीचं नाव आहे, म्हणून काय झालं विश्वास हा विशेष नामाचे कार्य करतो इथे. तसेच माधुरी काल गावाला गेले, माधुरी काल गावाला गेले या वाक्यामध्ये माधुरी हा जो शब्द आहे तो काय करतो विशेष नामाचे कार्य करतो. माधुरी म्हणजे काय तर गोडवा असे आपण म्हणतो, परंतु ते इथं भाववाचक नाम नसून ते विशेष नाम आहे. तसेच शांती अभ्यासात खूप हुशार आहे. शांती, शांती हे सुद्धा काय आहे भाववाचक नाम आहे, परंतु ते ठेवलेले एका व्यक्तीचं नाव आहे, त्यामुळे ते इथे विशेष नामाचे कार्य करते. तसेच आता आपण तुम्हाला समजलं मित्रांनो वेगवेगळ्या नावांचे कसे कार्य होते ते. तर आता आपण पाहू याच्यावरील काही उदाहरणे. पहिलं काय आहे बघा, भाववाचक नाम नसलेला शब्द म्हणले मित्रांनो, नसलेला इथं आपण खूप फसतो. काही वेळेस नसलेला शब्द असे विचारलेले असते, परंतु आपण असलेला लिहितो घाईघाईमध्ये पूर्ण न वाचता. तर नसलेला शब्द कोणता आहे? शौर्य आहे, कौर्य आहे, मौर्य नाही आणि धैर्यसुद्धा आहे. तर मौर्य हा का भाववाचक शब्द नाही आहे. तर सामान्य नाम ओळखा, याच्यातील सामान्य नाम कोणते आहे? हिमालय विशेष नाम आहे, डोंगर हे सामान्य नाम आहे, सह्याद्री आणि आरवली हे काय आहेत तर विशेष नाम आहेत. तसेच समूहवाचक नाम ओळखा, लोक नाही, प्राणी नाही, मोळी, मोळी हे काय आहे तर समूहवाचक नाम आहे. समजलं मुलांनो? तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.